नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या व्हिडिओत आपण श्रेयस तळपदे यांच्या कधीही माहीत नसलेल्या गोष्टी जाणून घेणार आहोत. पण त्याआधी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहता येतील. मित्रांनो, हिंदी मराठी मनोरंजन सृष्टीत सक्रिय असलेला आणि स्वतःची ओळख निर्माण करणारा मराठमोळा अभिनेता म्हणजे श्रेयस तळपदे. फराह खानच्या पुनर्जन्मावर आधारित चित्रपट ओम शांती ओममधील शाहरुख खानच्या मित्र पप्पू मास्टरच्या भूमिकेसाठी त्याला ओळखले जाते. याशिवाय श्रेयसने Golmaal return, welcome to Sajjanpur, Golmaal तीन, हाऊसफुल आणि गोलमाल अगेन या कॉमेडी चित्रपटांमध्ये देखील काम केले आहे. छोट्या पडद्यावरील मालिका, ओ टी टी ते मोठ्या पडद्यापर्यंत सगळीकडेच तो झळकत असतो. तसेच श्रेयसने छोट्या पडद्यावरील माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेत मुख्य अभिनेत्याची भूमिका साकारली. तर काही दिवसांपूर्वीच त्याने पुष्पा व पुष्पा दोन या हिंदी रिमेकमध्ये अल्लू अर्जुनच्या भूमिकेला आवाज दिला आहे. श्रेयसला या प्रवासात अनेक चढ उतार पाहायला मिळाले, पण त्यांचा सामना त्याने स्वकष्टाने केला आहे. वीसहून अधिक वर्षे तो या क्षेत्रात सक्रिय आहे. निर्मिती, दिग्दर्शक आणि व्हॉइस ओव्हर यांसारख्या अनेक क्षेत्रात त्याने काम केलं आहे. सत्तावीस जानेवारी एकोणीसशे शहात्तर रोजी मुंबईत श्रेयसचा जन्म झाला. प्रसिद्ध अभिनेत्री मीना टी आणि जयश्री टी हे श्रेयसच्या आत्या आहेत. त्याच्या पत्नीचे नाव दीप्ती तळपदे असे आहे. दीप्ती तळपदे ही एक नावाजलेली मानसोपचार तज्ज्ञ आहे. या दोघांची लव्ह स्टोरी देखील अगदी फिल्मी आहे. श्रेयसच्या वाईट काळात त्याला खंबीरपणे साथ देणाऱ्या दीप्तीमुळे श्रेयस आज या क्षेत्रात स्थिरावला आहे. श्रेयस तळपदे हा बॉलिवूड इंडस्ट्रीतील एक सकारात्मक चेहरा आहे. हिंदी आणि मराठी मनोरंजन क्षेत्रात काम करणाऱ्या या अभिनेत्याने लाखो प्रेक्षकांची मने आपल्या अभिनयाने जिंकली आहे. परंतु असं असलं तरीही अभिनेता श्रेयस तळपदेवर काही दिवसांपूर्वीच खूपच वाईट वेळ येऊन गेली. त्याला हृदयविकाराचा तीव्र झटका आला व यातच त्याची प्रकृती देखील अतिशय खालावली होती. परंतु योग्य औषधोपचार व आहारामुळे आज तो आपल्यात आहे. श्रेयस तळपदेला एक गोंडस मुलगी देखील आहे, जी तिच्यावर जीव लावून प्रेम करते. तर तुम्हाला श्रेयस तळपदेची ही फॅमिली आवडली का कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अजून तरी marathi kalawishva या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.